चंद्रपूर विधानसभा क्षेत्रामध्ये मागील पंधरा दिवसांपासून विधानसभा निवडणुकीसाठी उडालेला प्रचाराचा धुरळा सायंकाळी पाच वाजता शांत झाला. उमेदवार जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहेत. अनेक उमेदवारांनी सकाळपासूनच आपल्या प्रचाराला सुरुवातही केली आहे. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून रिंगणामध्ये असलेले राजू झोडे यांना काँग्रेस पक्षाच्या लोकांनी उमेदवारी देतो म्हणून ऐनवेळी दुसऱ्या उमेदवाराला काँग्रेस पक्षाची उमेदवारी देण्यात आली. आधी मी बल्लारपूर विधानसभा क्षेत्रातून तयारी केली होती, मात्र ऐनवेळी मला काँग्रेस पक्षानं चंद्रपुरात बोलावलं. इथे आल्यावर माझ्यासोबत काँग्रेसनं धोका केला. त्यानंतर नाराज असलेल्या समाजातील जागृत लोकांनी राजू झोडे यांना निवडणूक लढण्यासाठी तयार केलं. चंद्रपूरमध्ये काँग्रेसचा उमेदवार हा डमी आहे असं समाजामध्ये चित्र आहे, म्हणून ही निवडणूक आम्ही लढतो आहोत. वंचित बहुजन आघाडी, गोंडवाना आघाडी, गोंडवाना गणतंत्र आणि वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून ताकदीनं पुढे चाललो आणि ही निवडणूक आम्ही जिंकणार. दोन हजार एकोणीस मध्ये चंद्रपूर विधानसभेमध्ये दोनशे युनिटचा गाजर दिलेला आमदार निवडून आला. आम्ही खोटं आश्वासन देणार नाही. वाढतं प्रदूषण, ढासळलेली आरोग्य व्यवस्था, खचलेली शिक्षण व्यवस्था आणि चंद्रपूर जिल्हा औद्योगिक जिल्हा असताना स्थानिक युवकांच्या हाताला काम नाही, म्हणून युवकांना काम देण्यासाठी आम्ही संघर्ष करून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणार आहोत, असं अपक्ष उमेदवार राजू झोडे यांनी म्हटलं आहे.
भाऊ, अं, अपक्ष उमेदवारी अर्ज करण्याची वेळ काय आली आणि विजन काय राहणार आहे चंद्रपूर?
चंद्रपूरमध्ये मला काँग्रेसच्या पक्षाच्या लोकांनी बोलवलं निवडणूक लढण्यासाठी आणि कमिटमेंट केल्यानंतर ही निवडणूक लढावा असा वचन दिल्यानंतरही मला तिकीट न देता बल्लारशावरून चंद्रपूरला आणून मला माझ्यासोबत धोकाधडी झाली आणि त्यानंतर समाजातील सुज्ञ जागरूक लोकांनी मला निवडणूक लढण्यासाठी बोललं. किशोर जोरगेवार या निवडणुकीत हारत आहे चित्र असल्यानंतर विधानसभेतील तमाम लोक त्याला हरवण्यासाठी तयार आहेत, परंतु काँग्रेसचा उमेदवार डमी आहे असं समाजामध्ये चित्र आहे. त्यामुळे या निवडणुकीत आपण आम्ही लढतो आणि वंचित बहुजन आघाडी, गोंडवाना गणतंत्र आणि वेगवेगळ्या सामाजिक संघटनाच्या माध्यमातून आज ताकदीनं पुढे चाललोय आणि ही निवडणूक आम्ही निश्चित जिंकणार. चंद्रपूरमध्ये परत एकदा आम्ही टीव्ही विजय करू आणि चंद्रपूरच्या खऱ्या अर्थानं आंबेडकरी शिवाजी छत्रपती शिवाजी आंबेडकर शाहू फुले या आंदोलनातला कार्यकर्ता म्हणून हा विजय आम्ही निश्चित खेचून आणू. हा
विजन काय राहणार आहे किंवा विकासाचा आराखडा?
चंद्रपूर विधानसभेमध्ये दोनशे युनिटचा गाजर दिलेला आमदार निवडून आला, परंतु आम्ही काही खोटे आश्वासन देणार नाही. परंतु वाढतं प्रदूषण, ढासळलेली आरोग्य व्यवस्था, खचलेली शिक्षण व्यवस्था आणि चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिक जिल्हा असल्यानंतर इथल्या युवकांच्या हाताला काम नाही. मागच्या पाच वर्षापासून इथे वेगवेगळे सत्तारूढ आमदार मंत्री असल्यानंतरही चंद्रपूर विधानसभा जिल्ह्यातल्या तरुण बेरोजगारांना हाताला काम नसल्यामुळे चंद्रपूर विधानसभे जिल्ह्यामध्ये जे येत असलेल्या कंपन्यांमध्ये तरुणांना प्राधान्य नोकरी लावून देण्यासाठी संघर्ष करू. निवडणूक जिंकलो हारलो तरी प्राधान्यांना युवकांच्या नोकरीचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू आणि जबरान जो शेतकरी, जंगल लगतचे शेतकरी, त्यांच्या हक्काचे लढाई आम्ही लढू.